आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा सदैव आमच्यासोबत अपडेट. वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी स्वर्गीय आबासाहेबांचा विचार सोडणार नाही, भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख. आबासाहेबांचा विचारावरती राजकीय व सामाजिक वाटचाल करणं कठीण काम असले तरी सांगोला विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या पाठबळावर व विश्वासावर मी शिवधनुष्य उचलण्याचा निर्णय घेतलाय. वाट्टेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु आबासाहेबांचा विचार सोडणार नसल्याचं मत पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केलं. राजकारण करत असताना आबासाहेबांनी निष्ठेला अनन्यसाधारण महत्त्व दिले. निष्ठा जोपासत असताना कुठल्याही आमिषाला व कुठल्याही एका प्रलोभनाला बळी पडले नाहीत. आयुष्यभर आबासाहेबांनी निष्ठाच जपली. तसेच संपूर्ण राजकीय प्रवासात आबासाहेबांनी एका रुपयांचा भ्रष्टाचार केला नाही. पंचावन्न वर्ष आमदार असून आबासाहेबांनी स्वतःचा व आपल्या कुटुंबाचा विकास केला नाही. संपूर्ण जनता हेच आपले कुटुंब समजून त्यांनी काम केलं. आबांनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत आपल्या स्वतःवरती भ्रष्टाचाराचा एक डाग सुद्धा पडू दिला नाही. निष्कलंक व चारित्र्य संपन्न राहत आपली राजकीय व सामाजिक क्षेत्रातील यशस्वी वाटचाल केली. डॉक्टर गणपतरावजी देशमुख उर्फ आबासाहेब यांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय वाटचालीत एकाच पक्षात राहून एकाच मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली व अकरा वेळा निवडून येण्याचा विश्वविक्रम आबासाहेबांनी केला. विशेष करून आबासाहेबांनी राजकारणाचा वापर फक्त आणि फक्त समाजसेवेसाठी केला. राजकारणाच्या माध्यमातून अनेक विकास काम केली. ती विकास काम करत असताना निष्कलंक राहून विकास काम केली व ती विकास काम करत असताना सर्वसमावेशक विकास केला. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकासाची गंगा पोहोचली पाहिजे यासाठी जाणीवपूर्वक सतत प्रयत्न केला. त्यामुळे वाट्टेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु आबासाहेबांचा विचार सोडणार नसल्याचे मत डॉक्टर.